बिग बॉस विजेता सूरज चव्हाणचं हे स्वप्न जे आहे ते सत्यात उतरत आहे. खरं तर बिग बॉसमध्ये असताना सूरजने त्याच्या घराचं स्वप्न बोलून दाखवलं होतं आणि त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याला घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं आणि ते आश्वासन खरं तर आता अजित पवार जे आहेत ते पूर्ण करताना दिसत आहेत. आपण पाहतोय हे सूरज चव्हाणचं घर आहे आणि त्याचं बांधकाम आता सुरू आहे. इथंच सूरजचं जुनं घर होतं, त्याच ठिकाणी आता नवीन घर उभं राहतंय. मोठा प्लॅन जो आहे तो घराचा या ठिकाणी करण्यात येतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा सगळा खर्च उचललेला आहे आणि त्याचं काम देखील आता सुरू आहे. जवळपास या घराच्या प्लॅनिंगमध्ये 2 बेडरूम, एक हॉल आणि एक किचनचं प्लॅन आहे आणि सुंदर पद्धतीचं बांधकाम आपण पाहतोय. सध्या काही प्रमाणात प्लॅस्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. या गावाची आता यात्रा देखील आहे. मरीआई उत्सव या गावचा देवीचा आहे. खरं तर या देवीला सूरज चव्हाण खूप मानतो आणि त्याचाच उत्सव असल्यामुळं बॅनर देखील स्वागताचं या ठिकाणी आई मरीमाता यात्रा उत्सव मोढवे म्हणून लावण्यात आलेला आहे. सूरजचा ट्रॉफीसोबतचा फोटो देखील या बॅनरवर आपण पाहतोय. खाली बिग बॉस मराठी विनर झापूक झुपूक मराठी चित्रपट अभिनेता असंही लिहिण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं खरं तर सूरजच्या घराचं काम देखील आता आपण पूर्ण होताना पाहतोय.
हा सगळा सूरजचा संपूर्ण खडतर प्रवास खरं तर आपण पाहिलेला आहे. सुरुवातीच्या काळात ज्यावेळी सूरज टिकटॉकवरती रील्स बनवत होता, टिकटॉकवरती टिकटॉक व्हिडिओ बनवत होता, टिकटॉक स्टार म्हणून नावारूपाला येत होता, त्या काळात खरं तर सूरजवर अनेक टीका झाल्या, कमेंट चुकीच्या पद्धतीच्या सूरजवर करण्यात आल्या. मात्र सूरजनं ती जिद्द सोडली नाही आणि त्याच्या माध्यमातूनच हे स्वप्न खरं तर आता पूर्णत्वास जात आहे. आणि सूरजनं टिकटॉक बंद पडल्यानंतर खरं तर त्याची फसवणूकही त्या काळात झाली. त्या अनेक वेळा त्यानं हे बोलून दाखवलेलं आहे. मात्र आता त्याचं हे स्वप्न जे आहे घर बांधण्याचं ते सत्यात उतरत असताना या सगळ्यांना एका बाजूला सूरजनं ठेवलं, स्वतःची जिद्द आहे ती लोकांना दाखवून दिली आणि त्याच जिद्दीच्या जोरावर सूरजनं खरं तर मराठी बिग बॉसमध्ये प्रथम क्रमांक पटकवला, मिळवला. मोठं बक्षीस त्याला त्यावेळी मिळालं. मोठा सपोर्ट याच काळात सूरजला महाराष्ट्राकडनं मिळाला. कदाचित महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील सूरज जो आहे तो चर्चेला गेल्याचं आपण या काळात पाहिलं आणि त्याच माध्यमातून खरं तर आता सूरजचं हे स्वप्न जे आहे ते साकार होताना खरं तर एक वेगळा आनंद सगळ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
सूरजला अजित पवार यांनी शब्द दिला होता की त्याचं घर हक्काचं अजित पवार बांधून देतील. खरं तर बिग बॉसमध्ये असताना अनेकदा सूरजनं त्याचं स्वतःचं घर असावं अशा पद्धतीच्या बोललेला होता तो बिग बॉसमध्ये असताना. आणि त्यानंतर आता त्याचं हे घर जे आहे, अजित पवार यांनी त्याला शब्द दिला आणि हे घर आता सत्यात उतरतंय. आपण पाहतोय हे त्याच्या घराचं बांधकाम आहे. हा हॉलचा एरिया आहे. त्यानंतर देखील स्पेस आहे. जिन्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. दुसरीकडे आणखीन काही रूम आहेत. या ठिकाणी किचनचं काम दिसतं आहे, इकडे बेडरूमचं काम दिसतंय. अशा पद्धतीनं दुमजली घर जे आहे ते सूरजचं पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अजित पवारांनी त्याला दिलेला शब्द जो आहे तो पाळलेला आहे आणि त्याच पद्धतीनं आता त्याच्या घराचं काम चालू आहे. मोठं प्रमाणात या ठिकाणी हे बांधकाम सुरू आहे. आतल्या बाजूनं प्लॅस्टर आपण झालेलं पाहतोय. आणखीन बरंचसं काम या घराचं बाकी आहे, परंतु अजित पवारांनी जो शब्द दिलेला होता सूरजला तो शब्द कुठंतरी पाळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने तर सूरजचा घराचं स्वप्न देखील साकार होताना आपल्याला दिसतोय.